नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक prakash jogekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत काय नाव,
हां, चंदन पार्टी.
चंदन पाटील.
चंदनपारडी या गावामध्ये, तालुका काटोलच येते ना, तालुका काटोल, जिल्हा नागपूर.
हो.
आणि शेतकऱ्यांचं नाव आहे गणपतराव
हां. स्नेहा गणपतराव फाटे.
स्नेहल गणपतरावजी पाटील
फाटे.
फाटे फाटे वीस.
फाटे फाटे सॉरी. यांच्या शेतामध्ये साडेसात एकरच्या जवळपास शेत आहे. त्यांना विहिरीचा बोरचा पॉईंट पाहिजे होता. विहीर ऑप्शनमध्ये होती, जर नाही भेटला तर विहीर करू बा असा काही विचार होता त्यांचा. पण मित्रांनो, बरेच दिवस झाले व्हिडिओ नव्हते, एक महिना जवळजवळ मला टायफॉईड झालेला होता, त्याच्यामुळे यूट्यूब चॅनलवर आपले व्हिडिओ येऊ शकले नाही. बरेचसे कॉलिंग आहे, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही. आता ह्या आठ दहा दिवसापासून थोडं बरं लागून राहिलं, त्याच्यामुळे हा हा एक पॉईंट देण्याकरता आलेला आहो. तर आपल्या मर्जीनं काही होत नाही. ज्या आपल्या क्षेत्रामध्ये जो पॉईंट असेल, या प्रयोगाच्या माध्यमातून जो आपल्याला पॉईंट जाणवतो तोच आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. विहीर जर तुम्हाला पाहिजे तर विहीर जर असेल तरच विहिरीचा पॉईंट म्हणतो, बोरचा असेल तर बोरचा. या क्षेत्रामध्ये संपूर्ण क्षेत्र आहे, फॉल्टी भरपूर आहेत, मोकळ्या लाईन बी भरपूर आहेत. त्यापैकी हा एक विहिरीचा पॉईंट चांगला चौदा झऱ्यांचा मिळालेला आहे. हे जे आपण चुना लावलेला आहे, ही पूर्व पश्चिम, पूर्व पश्चिमच आहे ना, ही उत्तर दक्षिण, आणि त्याच्या मधामध्ये दोन लाईनी आणखी जुळलेल्या आहेत, असे चार हे मेन झरे आहेत. तिथे हा पॉईंट निघालेला आहे. आणि याचे जे सब झरे, ज्याला आपण उपझरे म्हणतो, तर असे एकूण हे चार धरून असे एकूण चौदा झरे, दहा झरे आणखी मिळालेले आहे. ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. थोडं समोरून हा एक झरा आहे, हा दुसरा झरा, तिसरा झरा, चौथा, पाचवा, हा सहावा, हा सातवा, हा आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. याचे हा एक पकडलेला आहे आपण इथं. तर विहिरीचा पॉईंट हा बरेचशा व्हिडिओमध्ये आपण सांगितलेला आहे, विहिरीचा पॉईंट कसा असतो, काय असतो. तरी पण या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला थोडक्यामध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. पॉईंटपासून दहा फूट अंतराने, दहा ते पंधरा फूट अंतराने राहा. कुठेही तारा उचला, तारा फिरतात. या राऊंडमध्ये कुठेही उभं राहा, तारा पाठीमागे जातात. कुठेही राहा. या विहिरीच्या पॉईंटचं पहिलं लक्षण. दुसरं, याच्या वीस फूट अंतरावर उभे राहा राऊंड शेपमध्ये, थोडं समोर राऊंड शेपमध्ये तारा घेऊन फक्त उभे राहा. तारा पॉईंटकडे इंडिकेट करतात, जिथं पाण्याचा साठा, जिथं सगळे झरे एकत्र आलेले आहे अशा ठिकाणी त्या पॉईंटकडे इंडिकेट करतात. कुठेही उभे राहा, दोनही तारा पॉईंटकडे जातात, पॉईंट दाखवतात आपल्याला जिथं भरपूर पाणी आहे, तिथे त्या एकत्र आलेल्या आहेत, बरोबर पॉईंटकडे त्या जातात. हे दुसरं लक्षण आहे. आणि याला जे उपझरे आपण चेक केले, सगळे झरे लोड आहेत, दोन दोन तीन तीन वेळा चेक केलेले आपण, एकच वेळा नाही. आणि तुम्ही पण दोन दोन तीन तीन वेळा चेक करा, कारण की चकवा लाईन, फॉल्टी लाईन, फॉल्टीचं प्रमाण भरपूर आहे, या येऊ शकते, त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने चेक करा. आणि भाऊंना पाहिजे होतं इथं तशा दोन विहिरी ऑलरेडी आहेत त्यांच्या, पण आता त्या सध्या आटलेल्या आहेत, म्हणजे पाणी समाधानकारक नाही, क्षेत्र भरपूर आहे, झाडं, बगीच्याचे झाडं दिसत आहे, संत्रा दिसत आहे, दाखवा संत्रा यांना. आणि यांना पाणी आवश्यक आहे, तर आपण तोच प्रयत्न करतो की पाणी, भरपूर पाणी मिळालं पाहिजे. तर त्यांची इच्छा होती की इथे आपल्याला बोर पॉईंट घ्यायचा होता, परंतु bore point निघाला नाही, आपण जबरदस्तीनं कोणाला देऊ शकत नाही. या ठिकाणी जर बोर जर घेतला तर ह्या पॉईंट आउट जाण्याची बी शक्यता असू शकते, म्हणून आपण सर्वस्व जो अधिकार आहे त्यांच्याकडे दिला आहे, शेतकऱ्याकडे. आपण सांगितलं की विहीर करा, विहीर जर ते त्यांची इच्छा आहे शेवटी बोर करतात किंवा विहीर करतात, पण आपण आपलं सजेशन देऊन टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा vihir point आहे, अशा पद्धतीने तुम्ही पण चेक करा. आणि दादांना काही बोलायचं आहे तुम्हाला भाऊ? ठीक आहे, धन्यवाद.